hindu अध्यात्माच्या जितकं खोलात जातो तितकं त्यात गुंतत राहतो, हेच खरं. आता हेच पहा ना की माणसाचा पाप पुण्याचा हिशोब हा वरती भगवंताकडे, पण पाप धुवायचं असेल तर माणूस जातो गंगेकडे. ही असते त्याची भगवंतावरची श्रद्धा. परंतु या गंगेकडे पापक्षालन आलं कुठून? काय आहे याच्या मागचं गूढ? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर विषय असा आहे की उत्तर प्रदेशातील सोरोण शुक्र गंगेत काय आहे नेमकं विशेष? असं सांगितलं जातं की इथे श्रीकृष्णांच्या वराह अवतारास इथेच मोक्ष प्राप्ती झाली. इथेच वराह अवतारात श्रीकृष्णांनी एकादशी व्रत ठेवलं होतं. आता मुळात या गंगेकडे जाण्याआधी श्रीकृष्णांचा वराह अवतार नेमका कशासाठी हे जाणून घेण्याची तुम्हालाही उत्सुकता आहे ना? तेव्हा चला आधी याचीच कथा जाणून घेऊया. काळ होता सत्ययुगाचा. एकदा सप्तर्षी श्री विष्णूंना भेटण्यासाठी वैकुंठात आले. श्री विष्णूंचे द्वारपाल जय आणि विजय यांनी त्यांना अडवलं. आपण असेच भगवंतांना भेटायला जाऊ शकत नाही, द्वारपाल म्हणाले. आम्ही श्रीकृष्णांचे महान भक्त आहोत आणि तुम्ही आम्हालाच भगवंत भेटीपासून अडवताय. सप्तर्षी संतापले. त्यांनी या दोघांना शाप दिला. तुम्ही तुमचे पुढचे तीनही जन्म हे राक्षस योनीमध्ये घ्याल. जय विजय घाबरले. तोपर्यंत ही वार्ता श्री विष्णूंच्या कानावर पडली होती. ते देवी लक्ष्मीसह त्यांना भेटायला आले. भगवंता, आम्हाला वाचव. अहंकारामुळे आमच्याकडून या मुनींना अडवण्याचं पातक घडलं. आम्हाला क्षमा कर. जय विजय विष्णूंना शरण गेले. हे मुनी म्हणजे आमचे परमभक्त. यांचा शाप तर आम्ही काढून घेऊ शकत नाही, नाहीतर तो धर्माचा अपमान होईल. पण याचा उपशाप आम्ही देऊ शकतो. पुढच्या तुमच्या 3 जन्मात तुमचा उद्धार हा आमच्याकडूनच होईल. विष्णूंनी आशीर्वाद दिला. आता हेच जय विजय पृथ्वी तलावर ऋषी कश्यप आणि त्यांची दुसरी पत्नी दिती हिच्या पोटी जन्माला आले. हा काळ होता भयंकरच. दोघेही जुळे म्हणून जन्माला आले, पण अतिशय अभद्र नक्षत्र सुरू होतं, त्यामुळे हे राक्षस म्हणूनच वाढले. ऋषी कश्यपांनी यांची नावं हिरण्यक्ष आणि हिरण्यकश्यपू अशी ठेवली. दोघेही मोठे होऊ लागले तशा त्यांच्यातल्या राक्षसी वृत्तीही वाढू लागल्या. त्यांचे भाऊ कश्यप अदिती पुत्र देवांना ते त्रास देऊ लागले. हिरण्यक्षने तर देवांना सळो की पळो करून सोडलं. त्याने ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्नही झाले. तुझ्या तपश्चर्येने आम्ही प्रसन्न झालोय वत्सा, काय हवंय ते माग, ब्रह्मदेव म्हणाले. ब्रह्मदेवांना या हिरण्यक्षाचा प्रणाम. मला असा वर द्या की मी ज्या ज्या प्राण्यांची नावं घेईन त्यांच्यापासून मला अभय असावं. यापैकी कोणत्याही प्राण्यांकडून मला मरण येऊ नये. तथास्तु. ब्रह्मदेवांनी वर दिला आणि ते तिथून लुप्त झाले. हिरण्यक्ष आता अहंकाराने भरला होता. त्याने देवांना पराभूत करून त्यांचं राज्य काढून घेतलं. एवढंच काय तर पृथ्वीवर उत्पात माजवला आणि एक वेळ अशी आली की त्यांनी पृथ्वीला समुद्रात कैद करून ठेवलं. या भयंकर कृत्याने देव हादरले. त्यांनी विष्णूकडे धाव घेतली. तेव्हा विष्णूंनी वराह म्हणजेच रानडुकराचं रूप घेतलं. त्यांनी पृथ्वीचा ठाव ठिकाणा शोधला. हिरण्यक्षाने पृथ्वीला समुद्रात कैद करून ठेवलं होतं.
त्यांनी पृथ्वीला सोडवलं आणि आपल्या दोन सुळक्यांवर धारण केलं. ते समुद्रातून बाहेर पडणार इतक्यातच हिरण्यक्ष तिथे आला. डुकरासारख्या प्राण्याने आपल्याला आव्हान द्यावं, काय हा अपमान! हिरण्यक्षाने त्या प्राण्याला युद्धाचं आमंत्रण दिलं. या वराह अवताराने पृथ्वी ही सुरक्षितपणे पाण्याच्या पृष्ठभागावर स्थापित केली आणि हिरण्यक्षाशी कसोशीने दोन हात केले. हे युद्ध दीर्घकाळ चालले आणि शेवटी हिरण्यक्षाचा पराभव झाला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिरण्यक्षाने मागितलेल्या वराप्रमाणे तर त्याला कोणत्याही प्राण्याकडून मरण नव्हते, मग विष्णूंनी प्राण्यांचेच रूप घेऊन त्याला मारलं ते कसं काय? तर माणूस आणि राक्षस किती बुद्धिमान असला तरी त्याची जेव्हा विनाशाची वेळ येते तेव्हा तो काही ना काहीतरी चूक हा करतोच. आता त्याच्याही बाबतीत हेच घडलं. त्याने सगळ्या प्राण्यांची नावं घेतली, पण या प्राण्यांमध्ये त्याने रानडुकराचं नावच घेतलं नाही. म्हणूनच विष्णूंनी वराह अवतार धारण करून या हिरण्यक्षाचा वध केला. आता याचा सोरोन शुक्राशी संबंध काय येतो? तर या तीर्थक्षेत्राचे पुजारी सोरोन विक्रम पांडे सांगतात की येथे वराह रूपात भगवंतांनी एकादशीच्या दिवशी व्रत करून पंचक्रोशीची प्रदक्षिणा केली होती असं मानलं जातं. नंतर हिरण्यक्षाचा वध केल्यावर हरिपदीय कुंड त्यांनी आपल्या नखांनी खोदलं. या ganga कुंडातच आपले प्राण अर्पण केला. तेव्हापासूनच या तलावात स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. मृत पूर्वजांच्या अस्थिचं विसर्जन केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि विसर्जित करायची राख ही 72 तासात म्हणजेच 3 दिवसात पाण्यात विरघळते आणि ती स्फटिकाप्रमाणे बनते. तेव्हापासूनच मार्गशीर्ष मेळा सुरू होतो असंही म्हटलं जातं. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी वराह अवतारात प्रकट झाला म्हणून हा दिवस वराह जयंती म्हणूनही साजरा केला जातो. भारतातील आजही मध्य प्रदेशातील खजुराहो, जबलपूर, ग्वाल्हेर येथे वराह अवतारातील विष्णूंची मंदिर आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबाबत आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad YouTube चॅनेलला. धन्यवाद.